नमस्कार सर, माझं नाव गणेश पुरी आहे. आम्ही सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून आहोत. 6 महिन्याखाली आम्हाला एक प्रशिक्षणार्थी म्हणून वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, जसं की शाळेवर, जिल्हा परिषदेवर, SP ऑफिसला, अशा वेगवेगळ्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये आम्हाला 6 महिन्यासाठी प्रशिक्षणासाठी नेमलेलं होतं. आता 6 महिन्याचा कार्यकाल संपत आहे. त्याच्या आधी त्यांनी आम्हाला असं स्टेटमेंट दिलेलं होतं की 50% जर कार्यालयाला जर गरज असेल तर 50% प्रशिक्षणार्थी तिथे जाग्यावर कायम करू. या जोरावर आम्ही हे आजचं मूकमोर्चा नांदेडमध्ये करत आहोत. आमच्या एवढ्याच मागण्या आहेत सरकारला का आम्हाला जे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, GRमध्ये पण असं सांगितलेलं आहे की कार्यालयाला गरज असेल तर आम्हाला तिथेच परमनंट करण्यात येईल. तर त्यांनी जे आश्वासन आणि जे नियम सांगितलेले आहेत त्यांच्यावर त्यांनी खरं उतरून आम्हाला त्याच आस्थापनेवर आम्ही जे कार्य करतोय त्या कार्यासाठी आम्हाला परमनंट करण्यात यावं. आमचं जे विद्यावेतन आहे ते तुटपुंज आहे, जे आम्हाला परवडणार चाललं आहे, त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी आणि ते विद्यावेतन 3-3 महिने, 4-4 महिने रोखल्या जात आहे. ते विद्यावेतन सुरळीत 5 तारखेच्या आतमध्ये सर्व प्रशिक्षणार्थींना, जसे शासकीय कर्मचाऱ्यांना 5 तारखेच्या आतमध्ये पेमेंट पडतंय, तसं आमचं आम्हाला विद्यावेतन हे 5 तारखेच्या आतमध्ये आम्हाला अदा करण्यात यावं, एवढी सगळी मागणी घेत आहोत. हा आमचा मोर्चा ITIपासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथपर्यंत असणार आहे. हा मूक मोर्चा असणार आहे. यामध्ये सर्व आम्ही प्रशिक्षणार्थी सहभागी झालेलो आहोत. नांदेड जिल्ह्यामध्ये 1000च्या वर सर्व प्रशिक्षणार्थींना नेमलेलं आहे. त्यामध्ये नांदेडच्या या आजच्या आमच्या मूक मोर्चामध्ये एक 200 ते 250च्या जवळपास, 400च्या जवळपास प्रशिक्षणार्थी सहभाग झालेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये.